शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजप यांच्या महायुतीमध्ये आता राज ठाकरेंचा मनसे पक्षाचा प्रवेश होण्याची चिन्हे आहे. महायुतीच्या अनेक नेत्यांनी येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप घडेल असे सत्यवाचक केले आहे. या दरम्यान राज ठाकरे दिल्लीत पोहोचले आहे. नेमकं काय घडलंय बघूया सविस्तर.
मनसेनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देत भारतीय जनता पार्टीसोबत युती केली.
आज किंवा उद्या म्हणजे आम्हाला तसं
तुम्ही जसं सांगाल तसं.
मी नाही भेटणार आहे.
नाही, ठीक आहे, तुमची इच्छा, आमची आमची विनंती आहे फक्त.
नाही, बरोबर मी समजू शकतो, पण मला आता काय बोलणार काही नाही आहे.
हा, पण तुम्ही रात्री भेट घेणार अमित शहा.
मला काही माहिती नाही. मला फक्त या असं सांगितलं.
सर, तुम्ही पण आम्हाला या म्हणा ना.
महाराष्ट्रामध्ये maharashtra धर्माचा विजय व्हावा, राष्ट्रहिताचा विजय व्हावा आणि ही भूमिका घेऊन मनसेनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देत भारतीय जनता पार्टीसोबत युती केली, तर मला वाटतं की याच्यामध्ये राज्याचा आणि देशाचं हित आहे. विश्वगौरव नरेंद्र मोदीजींचं कौतुक राज ठाकरे हे अतिशय सुरुवातीच्या काळात करायचे आणि मला वाटतं की कौतुक करण्यासारखं कामच माननीय मोदीजींनी केलं आहे. आणि आता जर राज ठाकरे साहेब हे या निमित्ताने भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीचे घटक होणार असेल तर आपण स्वागतच केलं.